आहार हा आपल्या शरीराच्या आरोग्यासाठी आणि चांगल्या जीवनशैलीसाठी अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे आहार सेवन करताना काही नियम पाळले गेले तर शरीर निरोगी राहते आणि पचनक्रियाही सुधारते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अन्न नेहमी ताजे आणि गरम खावे, कारण असे अन्न चवदार तर असतेच, शिवाय ते लवकर पचते. फार थंड किंवा फार गरम अन्न टाळावे, कारण यामुळे शरीराच्या पचनसंस्थेवर ताण येतो. अन्न हे संतुलित आणि पोषण मूल्यांनी भरलेले असावे. फार कोरडे किंवा तेल तुपाने नुसते माखलेले अन्न खाल्ल्यास पचनसंस्थेवर परिणाम होतो. अन्नातील विविध घटक योग्य प्रमाणात असले पाहिजेत, जेणेकरून शरीराला आवश्यक पोषण मिळते आणि त्रिदोषाचे संतुलन राखले जाते. भूक व पचनशक्ती यांचा अंदाज घेत योग्य प्रमाणातच अन्न सेवन करावे. अति खाल्ल्यास शरीरावर भार पडतो आणि अपचनासारख्या समस्या निर्माण होतात. भूक लागल्याशिवाय जेवू नये, कारण भूक लागणे हे आधीचे अन्न पचनाचे लक्षण आहे. जर अन्न व्यवस्थित पचले नसेल आणि त्यावर नवीन अन्न खाल्ले गेले तर पचनसंस्थेवर ताण येतो आणि पचन संस्था बिघडते. तसेच एकाच वेळी दोन परस्पर विरोधी अन्नपदार्थ खाणे टाळावे, कारण असे खाल्ल्याने शरीरात विषारी पदार्थ तयार होऊ शकतात आणि आरोग्य बिघडू शकते. आहार सेवन करताना वातावरण आणि पद्धतही तितकीच महत्त्वाची आहे. अस्वच्छ ठिकाणी बसून जेवू नये, कारण त्यामुळे जंतुसंसर्ग होण्याची शक्यता वाढते. तसेच जेवताना खूप गडबडीत किंवा खूप सावकाश खाणेही टाळावे. भरभर जेवल्यास अन्न व्यवस्थित चावले जात नाही आणि त्यामुळे पचनात अडचणी येऊ शकतात. तर खूप सावकाश खाल्ल्यास अन्न गार होते आणि भूक भागत नाही. त्यामुळे मध्यम गतीने, शांतपणे आणि व्यवस्थित चावून जेवले पाहिजे. आजकाल जेवताना टी व्ही, मोबाईल, लॅपटॉप किंवा व्हिडिओ गेम याकडे लक्ष जास्त असते. मात्र हे चुकीचे आहे. जेवताना संपूर्ण लक्ष अन्नावर केंद्रित करावे, कारण यामुळे अन्न चांगल्या प्रकारे चावले जाते आणि पचनही सुधारते. आहार घेणे ही केवळ शारीरिक गरज नसून ती शरीर आणि मन दोघांनाही लाभदायक असलेली प्रक्रिया आहे. त्यामुळे हा महत्त्वाचा वेळ शांत, सकारात्मक आणि समाधानकारक ठेवावा. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व.